सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर आज आपण एका नव्या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा परिसर अतिशय सुंदर, देखणा आणि निसर्गरम्य आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं अतिशय सुंदर आणि देखणा असा परिसर बघून मन प्रसन्न होते आणि निळ्याभोर आकाशाखाली ही सुंदर झाडे म्हणजे जणू पृथ्वीवरील स्वर्गच आहे असाच भास होतो. ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर आणि देखणं रूप या ठिकाणी आहे. तर बघा किती सुंदर आणि मनमोहक असा हा परिसर. परिसर बघूनच मनाला अतिशय आनंद होत आहे आणि ह्या परिसरामध्ये अनेक प्रकारचे प्राणी पण आपण बघू शकतो. बघा किती सुंदर आणि अतिशय देखणं रूप या परिसराचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून सांगा, शेअर करा आणि कमेंट करा. तर बघा किती सुंदर असा हा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला अजून पण दाखवतो. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा परिसर आहे, हिरवीगार झाडे आहेत आणि खूपच छान वाटत आहे ह्या ठिकाणी. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख आणि खूपच छान असा हा परिसर आहे. परिपूर्ण असं निसर्गाचं पॅकेज आपण ह्याला म्हणू शकतो. अतिशय हिरवीगार झाडे आहेत ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. बघा किती सुंदर आणि अतिशय सुरेख असं रूप दिसते तुम्हाला, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला सर्वांना आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. सर्वांना bye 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 bye.